हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत zanzanit shev bhaji. त्याच्यासाठी मी कढई ठेवली. कढईत थोडंसं खोबरं टाकलं. खोबरं आपल्याला थोडंसं हलकंसं लालसर भाजून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी तेल टाकलं आहे. आता हे बघा, थोडंसं अशा प्रकारे थोडंसं एकदम लालसर भाजून घ्यायचं. मी एका प्लेटात काढून घेतलं. आता कांदा टाकायचा. कांदा पण आपल्याला असा थोडासा लालसर भाजून घ्यायचा. एकदम साध्या आणि सिंपल पद्धतीची आपल्याला shevbhaji बनवायची. त्यात जास्त काही टाकायचं नाही आपल्याला, फक्त असा थोडा लालसर कांदा भाजून द्यायचा. आता त्याच्यात टोमॅटो टाकायचा. एक टोमॅटो पण थोडासा भाजून घ्यायचा. त्याच्यामध्ये थोडासा लसूण, त्याला हलायचं. थोडंसं लालसर झालं की प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. आपल्याला एवढंच लागणार आहे, फक्त एक कांदा, एक टोमॅटो आणि थोडासा लसूण. आता हे सगळं मिक्सरमध्ये टाकायचं आणि ग्राइंड करून घ्यायचं आहे. ग्राइंड करून घेतले. आता मी त्यात थोडंसं पाणी टाकते, म्हणजे आणखीन बारीक करून घेऊया आपण. बघा, मी असं पाहिजे, अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं. आणि मी कढईमध्ये तेल ठेवलं आणि जे काही आपण मिक्सरमध्ये काढलेलं होतं आपलं टोमॅटो, कांदा, लसूण, ते कढईत टाकले तळाला. त्याला छान असं तळून घ्यायचं. तोपर्यंत हलवत राहायचं त्याला. त्याच्यामध्ये बघा मी मिरची पावडर घेतलेले दोन छोटे चमचे आणि प्रवीण मसाला, तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेवढं घेऊ शकता. मी फक्त दोनच मसाले यूज केलेले त्याच्यामध्ये, प्रवीण मसाला आणि मिरची पावडर हे दोनच घेतलेले, बाकी काहीच टाकलेलं नाही आहे मी. आता हे गरम पाणी करून घेतलेलं आहे मी भाजीसाठी. आता आपला मसाला चांगला तळला ना, त्याच्यामध्ये आपण हे पाणी टाकूया. बघा, जेवढं भाजीमध्ये आपल्याला लागेल तेवढं पाणी टाकायचं. तर भाजी बघा, आपली भाजी आता जरी पातळ वाटत असली, चवीनुसार मीठ टाका. आता जरी पातळ वाटत असली ना, तर जेव्हा थंडी होते ना, ती थोडीशी घट्टसर होऊन जाते. जेव्हा भाजीला उकळी येईल तेव्हा आपण शेव टाकणार आहोत. तर तुम्हाला माझी जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. अशात नवनवीन सिंपल साध्या पद्धतीच्या भाज्या पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण कोथिंबीर टाकणार आहोत. आणि शेव हमेशा भाजी उकळल्याच्या नंतर टाकायची, कारण ती जास्त शिजल्या नाही गेली पाहिजे. अगोदर टाकली ना ती शिजून अशी लवकर शिजते आणि त्याच्यात मिसळून जाते. तर ही आपली भाजी झालेली एकदम झणझणीत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
ही एकदम zanzanit shev bhaji तयार आहे आपली. आता आपण ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा पोळीसोबत छान खाऊ शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.